मैत्रिणी, तुम्ही पाहू शकता आपली एक किलोची शेव किती झाली आहे. दोन ताटं पूर्ण भरून झालेली आहे आणि आम्ही खायलासुद्धा घेतलेली आहे. झाल्या झाल्या थोडीशी देवाला ठेवली आणि लगेचच क-, खायला घेतली. हे पहा, टेक्स्चर आणि कलर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी झालेली आहे. कुठेही आपल्याला तेल राहिलेलं नाही आहे आणि अगदी म्हणजे छान झालेली आहे. मी तुम्हाला थोडीशी तोडून दाखवते, थोडी तोडून दाखवते मी. हे पहा, अगदी छान अशी झालेली आहे शेव, खायला सुद्धा खमंग झालेली आहे. फक्त आपण याच्यात जिरे, ओवा आणि मीठ टाकलेलं आहे आणि लसूण, बाकी काही टाकलेलं नाही आहे. मैत्रिणींनो पहा एवढं साहित्य. तर आपण जिरे घेतलेले दोन चम्मच, ओवा दोन चम्मच आणि तीन ते चार कुड्या लसूण घेणार आहोत. आणि हे सगळं मिश्रण काय करणार आहोत, लसूण साफ करून मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहोत त्याची आणि पाणी टाकून थोडंसं पातळ ग्रेव्ही अशी करून घेणार आहोत. आणि पाणी सगळं गाळून ते पाणी शेव बनवण्यासाठी वापरणार आहोत. कारण की काय होतं, जाडं राहिलं तर शेवेचे बारीक तारेमधून ते अडकतं आणि सगळी शेव काय होतं वायाला जाते. यासाठी आपण हे करणार आहोत. आणि चला तर आपण चिवड्याचं साहित्य घेतो. हे मका पोहे घेतलेले आहेत आपण. हे एक किलो मका पोहे आहेत साधारणतः. हे चाळून साफ करून मी क्लीन केलेले आहेत. त्यानंतर हे भाजके पोहे आहेत, हे तीन किलो साधारणतः पोहे आहेत. त्या ड्रममध्ये मोठे भरलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला कमी दिसत आहेत, परंतु साधारणतः तीन किलो एवढे हे पोहे आहेत. तुम्हाला चिवडा झाल्यानंतर दिसेल की किती झाला आहे तो. हा ड्रम दहा किलोचा आहे, वरती एवढा रिकामा आहे. म्हणजे आता एक किलो मका पोहे आणि बाकीचं सर्व साहित्य, ज्याच्यामध्ये खोबरं, शेंगदाणे, चिवडा, करंज, शंकर आपले काय बोलतो आपण कोथिंबीर, जिरा, ओवा, हे सगळं साहित्य टाकून हे भरपूर होणार आहे. म्हणजे दहा किलोचा ड्रम आपला पूर्ण भरणार आहे. तर असा हा ड्रम आहे पहा माझ्याकडे. तर तुम्ही पाहू शकता हा ड्रम इथपर्यंत भरलेला आहे. तीन किलो चिवडा आहे हा. तर तीन किलो पोह्यामध्ये आपण पाऊण किलो शेव टाकणार आहोत. एक किलोची आपण साधारणतः शेव बनवणार आहोत आणि त्यातील थोडीशी पाव किलो बाजूला ठेवूयात साधारणतः. आणि एवढे हे आपले मका पोहे आहेत. हे सगळं आपण एक एक स्टेप बाय स्टेप आपण काय करणार आहोत, आता हे तेलामध्ये तळून एक एक घाणा त्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्येच थोडीशी हळद मीठ टाकणार आहोत आणि सगळ्यात शेवटी चिवडा मसाला यामध्ये मिक्स करणार आहोत. किशमिश आणि काजू हे पण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. म्हणजे काय होणार, आपला चिवडा एकदम झणझणीत अतिशय भन्नाट असा चिवडा होणार आहे. चला तर मग आपण चिवड्याची आज रेसिपी पाहूयात. मी चिवड्याचं साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. यासाठी मी शेंगदाणे, खोबरे काढलेलं नाही, खोबरं मी आता बारीक कट करते, ते सगळं मी तेलामध्ये तळून घेणार आहे आणि मग चिवड्यामध्ये मिक्स करणार आहे. चिवडा झाल्यानंतर तुम्हाला नक्की सांगते की कसा झाला आपला चिवडा. तेलाला चांगला ताव आला की गरम तेलामध्येच हे काढून घ्यायचे. कच्चं तेल म्हणजे कमी तापलेल्या तेलावरती करायचं नाही, हा गॅस फुल ठेवायचा आहे, कारण स्लो गॅसवरती ना हे तेल जास्त पितं. शेव करताना सुद्धा हाय फ्लेमवरती शेव करून घ्यायची, पटापट पटापट करून. पातळ तार असते त्यामुळे ती कच्ची राहत नाही, कुरकुरीत झाली की काढून घ्यायची आहे. हे सुद्धा मका पोहे एकसाथ जास्त टाकायचे नाहीत, मग काय होतं आतले आत कधी कधी कच्चे राहतात आणि मग ते दाताखाली कचकच लागत राहतात. म्हणून थोडासा हलकासा रंग चेंज झाला की लगेच आपण काढून घेणार आहोत, कारण याच्यामध्ये तेल राहिलं तरी हरकत नाही, असंही चिवड्याला आपलं तेल टाकायचंच असतं, त्यामुळे आपण हे काढून घेणार आहोत. आणि थोडं थोडंच टाकायचे, एकसाथ जास्त गर्दी करायची नाही.
तर अशा प्रकारे आपण सगळं आता मका पोहे जे आहेत ते आधी तळून घेणार आहोत आणि मग त्यामध्ये मिक्स करणार आहोत. फुल गॅसवरती मस्त छान असे फुलतात ते मस्त. एक किलो म्हटलं तरी ते साधारणतः बऱ्याच दोन किलो एवढे दिसतात ते तळल्यानंतर. एक किलोचे आपलं कमी दिसतात, तळून झाल्यानंतर खूप होतात. म्हणजे तीन किलो भाजके पोहे आणि एक किलो मका पोहे म्हणजे भरपूर चिवडा होणार आहे आपला. दहा किलोच्या आसपास होईल सगळं साहित्य पकडून, म्हणजे दहा किलोचा ड्रम भरेल एवढा चिवडा होईल. हे पहा, एवढा तळून झालेला आहे, अजून भरपूर बाकी आहे, तरीही अर्धाच तळून झालेला आहे, त्याने एवढं भरलेलं आहे. हा मका पोहे बनवताना तेल जास्त लागतं जरासं, याला तेल लागतं. हे मी तेल आता कमी झालं म्हणून थोडंसं वाढवलं याच्यामध्ये. कालचं थोडं आपलं चकलीचं तेल होतं त्यामध्येच मी चिवडा बनवून टाकणार आहे, कारण तो असंही कुठे त्या तेलाचा वापर करू शकत नाही, आपण चिवड्यासाठी वापर करू शकतो. तर यामध्येच आता मी शेंगदाणे पण तळणार आहे आणि खोबरंसुद्धा तळणार आहे. हे पहा, चिवडा बनवताना मी खरं तर ना हा सुहाणा मसाल्याचं एक छोटंसं पॅकेट आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती ग्राम असावं हे साधारणतः. हे पन्नास ग्रामचं एक छोटं पॅकेट आहे, मी एवढंच आणलेलं आहे. खरं तर मी घरचं जिरी मो राई सॉरी जिरी राई नाही आहे, खरं तर हा मी सुहाणा मसाल्याचं एक छोटं पन्नास ग्रामचं एक पॅकेट आणलेलं आहे. नाहीतर मी जिरे आणि ओवा याचं बारीक मिश्रण पावडर करून यामध्ये सगळं मिक्स करते, थोडंसं लाल तिखट टाकते आणि चाट मसाला टाकते. पण यावर्षी मुलं बोलले की आपला हा मसाला वापरूया, तर ठीक आहे हा टाकूया. मी थोडासा आता हा सगळ्या याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. कढीपत्ता, ही आहे भाजकी डाळ दोनशे ग्राम. खरं तर या डाळी तुम्ही अशाही टाकू शकता, ऑलरेडी त्या भाजलेच असतात, परंतु मी हलक्याशा गरम करून घेणार आहे तेलात टाकून. थोडंसं कलर चेंज झाले पटकन काढणार, जास्त कडक होतात, जर तुम्ही जास्त काढलं नाही तर कडक होतात, पटकन फेस यायला लागला की काढून घ्या. आपण डायरेक्ट घमेलीत न घेता, खरं तर घमेलीमध्ये घेतलं तर तुम्हाला छान सुटसुटीत असं हलवता पण येईल आणि सगळं मिक्स पण होणार आहे. मी घमेलीत न घेता डायरेक्ट ड्रममध्येच चिवडा बनवलेला आहे आणि यामध्येच मी ठेवणार आहे, कारण डबल डबल भांडी पण खरकटी होतात आणि तो घमेलीत वगैरे करण्यास सादळतो पण कुरकुरीत राहत नाही, हे सगळी कारणं आहेत. त्यामुळे मी थोडंसं शॉर्टकट मारून डायरेक्ट या ड्रममध्येच चिवडा बनवलेला आहे आणि मी योग्य प्रमाणे हल मिक्स करून घेणार आहे. त्यामुळे तोही काही प्रकार नाही आहे की मिक्स चांगला होणार नाही आहे, मी सगळा व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आणि भाजके पोहे असल्यामुळे हे काही भाजायची किंवा तळायची तेलामध्ये गरज नाही आहे. दुसरे पोहे असतील तर आपल्याला ते तेलामध्ये तळावे लागतात, परंतु हे पोहे ऑलरेडी कुरकुरीत छान आहेत, तळायची गरज नाही आहे.
तीन किलो भाजके पोहे आणि एक किलो मका पोहे असे मिळून चार किलो चिवड्यासाठी मी अर्धा किलोला थोडे कमी अर्धा किलो पॅकेट मिळून थोडेसे मी ठेवलेले आहेत, कारण एवढे शेंगदाणे कोणी जास्त खात नाही. चिवड्यातील काही निवडून काढतात, काहींना आवडतात काहींना नाही आवडत, म्हणून मी शेंगदाणे जरा थोडे कमीच वापरले आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. तर मी हे छान मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे चांगले तळून घेणार आहे, कारण ते कच्चे राहिले तर आहे तसेच राहतात. थोडेसे कमी गॅसवरती बराच वेळ राहू देत, म्हणजे छान त्याचा कलर पण चेंज होतो ना, आतून पूर्ण भाजले जातात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय का क्लिअर? मला तरी ते छान व्यवस्थित दिसतोय की आता याचा शेंगदाण्याचा रंग हळूहळू बदललेला आहे. पहा, थोडेसे तांबूस रंगाचे दिसत आहेत. असं छान थोडा कलर बदलेपर्यंत थोडेसे तेलामध्येच ठेवायचे, कमी गॅसवरती, एकदम हळू गॅस करून ठेवून द्या. सुद्धा तुम्ही पाहू शकता अतिशय कमी गॅसवर आपण एकसारखा कलर येईल असं आपण भाजून घेतलेलं आहे. जास्त भाजून घ्यायचं नाही, मग ते करपतं. आपण काय केलं, हलकं सोनेरी रंग येईपर्यंतच फक्त भाजलेलं आहे. सगळ्या खोबऱ्याला एकसारखा कलर आला आहे. आपण जास्त टाकले, एकच टाकले, कारण आमच्याकडे म्हातारी माणसं दाताखाली आलं की त्यांना खाता येत नाही, त्यामुळे थोडंसं लिमिटमध्येच टाकले. तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. असं काही चिवड्याला क्वांटिटी नाही. तुम्हाला शेंगदाणे जास्त आवडत असतील शेंगदाणे टाका, नसेल आवडत तर टाकू नका, ते ऑप्शनल आहे. चिवडा ज्याच्या त्याच्या पद्धतीने वेगळा बनवू शकतो, फक्त कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. गावरान खमंगपणा या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण आपला एक व्हिडिओ व्हायरल गेलेला आहे तुमच्या कृपेने. धन्यवाद. तर असंच व्हिडिओवरती प्रेम करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, स्वस्त खा, मस्त राहा. चला तर मग सर्वात शेवटी आता आपण काय करणार, हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. हळद वगैरे टाकलेली आपण याच्यामध्ये आधीच, तुम्ही पिवळा रंग येतोय हळूहळू बघताय तुम्ही. चला सगळं एकत्र व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेते मी, नंतर दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे पहा, आता मी काय केलेलं आहे, मिरच्या ज्या आहेत ना मी अख्ख्या घेतलेल्या आहेत, पूर्ण मिरच्या, त्याला दोन भाग करून तेलामध्ये तळते, कारण आमच्याकडे तिखट खाणारं जास्त कोणी नाही आहे आणि मिरची दाताखाली आली की मग मुलं बोलतात चिवड्यामध्ये मिरची टाकत जाऊ नकोस, लाल तिखट टाकलं तरी चालेल, कारण त्यांना ते नाही आवडत हिरवी मिरची. म्हणून मी काय केलेलं आहे, ज्यांना हवी असेल त्यांच्यासाठी, आणि थोडासा तिखटपणा उतरेल, टेस्ट पण उतरेल आणि दिसायलाही छान वाटतं, खायलाही छान वाटतं, मला पण आवडते थोडीशी, म्हणून मी कमीच मिरची टाकली चिवड्यामध्ये.
खरं तर याला पाव किलो मिरची हवी आहे एवढ्या चिवड्याला, पण आमच्याकडे तिखट कोणी खात नाही, त्यामुळे मी शॉर्टकट थोडासा मारलेला आहे. ऑप्शन होती मिरची टाकणारच नव्हते, पण थोडीशी असावी म्हणून मी टाकलेली. आणि याचमध्ये आपण काय करणार आहोत, राई पण टाकणार आहोत, जिरे पण टाकणार आहोत. चिवडा सगळा झाल्यानंतर ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे की तेलामध्ये राई किंवा जिरे एकत्र टाकायचे नाहीत. सगळ्यात शेवटी थोड्याशा तेलामध्ये मिरच्या आणि त्याच तेलामध्ये जिरे आणि राई टाकून ते तेल सगळं चिवड्यामध्ये ओतून टाका, कारण त्या तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण त्याला काढता पण येत नाही, झाऱ्याने ते घालता गाळता पण येत नाही. मग काय होतं, आपलं सगळं ते जिरे आणि ते करपतं. त्यामुळे आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये जिरे पण टाकणार आहे, राई पण टाकणार आहे, मिरच्या अजून चांगल्या चांगल्या फ्राय करून देणार आहे आणि सगळं तेल चिवड्यामध्ये ओतणार आहे. असे सगळं ऑइली आणि चिवड्याला थोडंसं तेल असावं, जास्त नाही आहे, कारण आम्ही जास्त ऑइल नाही खात, चिवड्याला पण थोडंसं मीडियम, पण कधीतरी करतो तर छान झालंच पाहिजे. तर हे तेल जे आहे ना ते चिवड्यामध्येच ओतणार आहोत, कारण त्यामध्ये हळद मीठ जो मसाला आहे तो चिवड्याला चिकटतो. तर पहा आता एवढी वाटी आपली जी मसाल्याची भरलेली वाटी आहे ना ती सगळीच मी टाकणार आहे. आणि राईसुद्धा, राई मी एवढीच टाकली, राई जास्त नको, दाताखाली कचकच लागते. ठीक आहे, तर गॅस फुल करणार आहोत. तुम्ही राई आधी टाकली तरी चालेल, राई चांगली कडक झाल्यानंतर मग जिरे टाका. हे चांगलं फ्राय व्हायला वेळ लागणार आहे, सगळं एकत्र टाकलं आपण. हे पहा, जिरे, मिरच्या आणि राई हे सगळं आपण काय करतो आहोत, मिक्स करणार आहोत, म्हणजे सगळीकडे होईल. ते तेलासहित आपण सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. कढईमध्ये थोडासा चिवडा टाकून आपण पुसून घेऊयात, कारण तर मैत्रिणींनो पहा आपला झालेला आहे असा आता चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, परंतु हा पिवळसर छान दिसतोय. यामध्ये आता आपला फक्त कोथिंबीर मिक्स करायची राहिली, ही मी केली नाही मुद्दामून, कारण अजून साफ नाही झाली आहे. कोथिंबीर आणि शेव मिक्स करणार आहोत. चला आता व्हिडिओकडे आपण दुसऱ्या भागाकडे जाऊया. आता आपण शेव तयार करून घेऊया आणि मग याच्यामध्ये शेव मिक्स करूया आणि कोथिंबीर, एवढे दोनच भाग राहिलेत. बाकी चिवडा छान झालेला आहे, मी तुम्हाला खाऊन पण दाखवते, खूप मस्त झाला आहे, क्रंची छान झाला आहे, कुरकुरीत मस्त. हा जास्त उघडा ठेवू नका जास्त वेळ थंड करायला, कारण काय होईल लगेच सादळतो. शेंगदाणे पण खूप छान तळले गेलेत आपले. चिवडाही आपला एक नंबर झालेला आहे. तर मी सॅम्पलसाठी तुम्हाला या ताटामध्ये थोडासा घेऊन दाखवलेला आहे. चला आपल्या सगळ्या रेसिपी झाल्यात, आता आपण चिवडा करून घेऊयात. आणि उद्या मात्र आपण नानकटचे बिस्किट बनवणार. तुम्हाला जर हवे असेल तर मला सांगा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. चिवड्याचं प्रमाणसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही वाचू शकता.
तर असेच नवनवीन दिवाळीचे पदार्थ दिवाळी स्पेशल या चॅनलमध्ये आपण पाहणार आहात. गावरान खमंगपणा या चॅनलमध्ये भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. प्रत्येक गृहिणीपर्यंत आपला व्हिडिओ जाऊ देत, म्हणजे त्यांना ही सोपी पद्धत माहिती असेलच आणि होईल आणि चांगला फायदा होईल. यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. सम्राट बेसन पिठाचं एक किलोची पिशवी आहे आपण ही घेतलेली. याच्यामध्ये हे बेसन पीठ आपण आता छान चाळून घेतलेले एकजीव, कारण की का याच्यामध्ये गिठळे वगैरे असतात, कधी काय असतं. तर आता आपण ह्याच चाळणीने, आता ही चाळणी आपल्याला लागणार नाही लगेच. बेसन पीठ चाळून झालं की आपण काय करणार आहोत, हे जे आपण जिरे दोन चमच, ओवा आणि तीन ते चार कुड्या लसूण लसूण घेऊन मिक्सरला चा बारीक एकदम छान ग्राइंड केलेलं आहे. हे याच चाळणीने गाळून घेणार आहोत. नंतर चाळणी आपण धुवून काढूयात, कारण की काय होणार आहे, ते बारीक चिकन असतात ना, ते अडकतात आणि मग काय होतं, शेवमध्ये मध्ये तुटते. तर अशा पद्धतीने अतिशय बारीक असं आपण गाळून घेणार आहोत. चला, मी आता एका हाताने मला दिसत दाखवता येत नाही, मी सगळं गाळून घेते आणि पीठ आता हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी घट्ट पण नाही आणि अगदी सैलसरसर नाही. तर चला, मी आता पीठ मळून घेते. अगदी थोडं थोडं पाणी टाका, कारण बेसनामध्ये जास्त पाणी नको आहे, पीठ पातळ पण झालं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण शेवेचं पीठ घेणार आणि यामुळे काय होतं, जिरा जिरे ओवा आणि लसूण यामुळे खमंगपणा येतो शेवला. आपण शेव बिना तिखट करणार आहोत, फक्त खमंग शेव. तर चला मग शेव कशी बनवायची या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बस स्किप करू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या गृहिणीपर्यंत सबस्क्राईब करा, शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. पहा, छान असे पिठाचं टेक्स्चर आहे तुम्ही पाहत आहात. आता हे पाच मिनिट आपण ठेवणार आहोत आणि लगेचच शेव करायला घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय खूप जा असं हे पण नाही आहे, म्हणजे असं घट्ट पण नाही आहे आणि खूप सैलसर पण नाही. सैल झालं असेल तर त्यामध्ये बेसन पीठ थोडं मिक्स करा. आणि याच्यामध्ये आपण खाण्याचा सोडा वगैरे काहीही टाकलेलं नाही, तुम्हीसुद्धा टाकू नका. आणि जर टाकायचंच असेल तर यामध्ये कडकडीत मोहन टाका तीन ते चार चमचे आणि थोडंसं आपलं तांदळाचं पीठ टाका, म्हणजे शेव कुरकुरीत होते. परंतु मी टाकणार नाही आहे, मला ती नाही आवडत. मागच्या वेळेस टाकली होती तर काही बरोबर नव्हतं झालं, म्हणून मी आता ह्यावेळेस मी तर चण्याचं आपलं तांदळाचं पीठ काही टाकलेलं नाही आहे, परंतु तुम्ही टाकायचं असेल तर टाकू शकता, ऑप्शनल आहे. आणि हा जो आपला आणि हा जो आपला आता चोथा आहे, आपण जिरे ओवा आणि लसूण बारीक केलेला, तो शिल्लक राहील, तुम्हाला टाकायचा असेल टाकून द्या, परंतु मी याच्या तिखट पुऱ्यामध्ये बनवणार आहे, त्यामध्ये वापरणार आहे. तर चला आता प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूयात. हा आपला सोरे आपण कालच पाहिलं होतं की यामध्येच आपण चकली बनवलेली आहे आणि हा ही मोठी तार आहे खरं तर, ही मला नाही परवडणार आणि हिने काही जाड शेव येईल बरोबर नाही वाटत. ही खूप एकदा ट्राय केलं होतं मागील वर्षी, परंतु एवढी व्यवस्थित नाही आली. तर आपण ही जी आहे ना बारीक शेव, हिने खूप छान येते, हिनेच करणार आहोत. चला तर मग सोऱ्याला आधी आपण तेल लावून घेऊयात आतील बाजूने आणि या यालासुद्धा मी एका हाताने व्हिडिओ धरल्यामुळे मला ते दाखवता येत नाही. आता मी हा टाकणार आहे आणि याला आतील बाजूने तेल लावून घेणार आहे आणि लगेचच ह्याच्यामध्ये पीठ भरणार आहे. ही पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, लगेचच करायला घ्यायचं आहे, कारण ते थंड झालं की मग ते काय होतं, वरती साईसारखं येतं. थंड झालं की त्याला पापुद्रे येतात, लेअर येतात. हे पहा, आपण आता पीठ असं घट्ट भरून घेतलेलं आहे सूर्यामध्ये. सुरुवात करूयात आपण.
तर तेल तापले का आपण एकदा पाहूयात. हां, तेलाला ताव आलेला आहे, तुम्ही वरतून पाहू शकता. हे पहा, काय करायचे, दोन ते तीन राऊंड मारायचे आहेत बाहेरच्या साईडने आणि आतमध्ये वेढा बंद करायचा आहे बस. तर अशा पद्धतीने आपली शेव पाहू शकताय तुम्ही. आणि हिला सतत हलवायचं नाही आहे किंवा ढवळायचं नाही आहे, थोडा वेळ थांबवूनच द्यायचं त्याला. यामध्ये थोडंसं कडक झाली ना की मग जरा पलटी मारून घ्या, तोपर्यंत पलटी मारू नका. काय होतं, कलर चेंज झाला पहा थोडासा. लगेच काही मिनटातच शेव भाजली जाते, त्यामुळे लगेच काढून घेतली तरी चालते, जास्त वेळ लागत नाही आहे. आणि हाय फ्लेमच करा, कमी गॅसवर करू नका, कारण लगेच आतमध्ये तेल राहतं, त्यामुळे काय होतं मग शिजली जाते आणि सॉफ्ट पडते. तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने आपला पहिला वेढा सक्सेसफुल झालेला आहे. शेव अतिशय छान झाले. मी अजून एक दोन काढते आणि मग तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये अजिबात अडकत नाही, कारण आपण आधी याच्यामध्ये पावडरचं पाणी करून टाकलं होतं, जिरे, ओवा आणि लसूणचं. हे पहा, अडीच राऊंड फक्त मारलेले आहेत मी. आणि काय करायचं आहे तुम्ही, पहिलं हलवायचं नाही याला, थोडंसं क्रंची दिसायला लागली ना मग पलटी मारा, लगेच पलटी मारायची नाही, थोडंसं जरा वेळ असंच राहू देत. झालं, एकदा पलटी मारली झालं. हे काळं जे आहे ना खोबऱ्याचं आहे, आता आपण चिवड्यासाठी जे तळलं ना ते खोबरं होतं. ठीक आहे, आता आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे आता मी सगळी शेव एकदा पटापट पटापट काढून घेते, कारण या मोबाईलमुळे माझं काम अर्धवट राहून जाते. पटापट काढून घेते आणि सगळ्यात शेवटी मग तुम्हाला दाखवते आपली शेव कशी झाली. तुम्ही साधारणतः पाहू शकता. जास्त याला हलवायची गरज नाही, एकदाच फक्त पलटी मारून घ्या आणि सरळ अतिशय स्ट्रेट असे झाले पहा, तुम्ही पाहू शकताय. सगळे शेव आपण असेच काढून घेऊयात.